नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये चौथा जो टप्पा आहे तो चौथा टप्पा आता एक साधारण 2 ते 4 दिवसामध्ये जवळ आलेला आहे आणि या चौथ्या टप्प्यामध्ये जे बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे जे भिवंडी मतदारसंघातले जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी त्या पक्षाचे जे प्रमुख आहेत प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर आणि सुरेश माने हे कल्याणमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया की गेल्या 3 टप्प्यापर्यंत ते संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत. महाराष्ट्रात त्यांनी 26 जागा उभ्या केलेल्या आहेत आणि हा पक्ष नवीन असला महाराष्ट्रातला तरी हा एकमेव पक्ष असा आहे की तो लोकसभेच्या ज्या निवडणुका कंडक्ट करतोय. माने सर, आपलं पोस्ट मराठीमध्ये स्वागत आहे. मला एक सांगा की आपण सबंध महाराष्ट्रात फिरताय, आज चौथ्या टप्प्याकडे आपण आहोत. कालच 117 जागा देशभरातल्या ज्या त्याच्या निवडणुका झालेल्या आहेत. काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने ही निवडणूक आहे? कारण मागच्या वेळेस नरेंद्र मोदीची लाट होती आणि यंदा मोदी हटाव देश बचाव अशा पद्धतीचं एकूण देशामध्ये वातावरण आहे. त्याचनंतर महाराष्ट्रातलं जर आपण 48 जागांचं जर चित्र बघितलं तर त्याच्यामध्ये एक राज ठाकरेची जी मनसे आहे ती एक वेगळी कंडक्ट करते. आपण नवीन पार्टी असून आपण कंडक्ट करताय. त्यानंतर वंचित आघाडी आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक आहेत. काय वाटतं तुम्हाला?
पहिल्यांदा 10 वर्ष UPAचं सरकार होतं 2014 पूर्वी केंद्रात. त्याला मी बसपाचा राष्ट्रीय महासचिव होतो. मायावतीचा 10 वर्ष पाठिंबा होता. आम्ही त्याला मायावतींना म्हणायचो की 10 वर्ष आपण या UPA सरकारला पाठिंबा देणे काही योग्य नाही. त्यांना ते काही पटलं नाही. पण 10 वर्षाच्या UPAच्या भ्रष्ट कारभारानंतर लोकांनी मोदीला संधी दिली. मोदी सत्तेत आले ते फक्त 30% मतं घेऊन, त्यामुळे त्याला काही पॉझिटिव्ह वोट म्हणत नाहीत, त्याला निगेटिव्ह वोट म्हणतात. त्यामुळे निगेटिव्ह मॅन्डेट घेऊन मोदी सत्तेत आले का तर काँग्रेसनं कारभार चांगला केला नाही, 10 वर्षामध्ये डिलिव्हर केलं नाही. पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी काही देशासमोर ठोक भूमिका मांडल्या नाही आणि सोनिया गांधी रिमोटच्या कंट्रोलच्या माध्यमातून सरकार चालवत होत्या, म्हणून लोकांनी मोदी BJPला संधी दिली. आता आपल्या देशाचं दुर्दैव आहे की तिथे एकतर काँग्रेस किंवा BJPच पर्याय आहे, तिसरा पक्ष पर्याय. कुठं प्रांतिक लेवलला मग तामिळनाडू आहे किंवा बंगाल आहे किंवा आता दिल्लीमध्ये आहे किंवा आता KCR इकडे आपल्या तेलंगणामध्ये आहेत किंवा चंद्रबाबू आंध्रामध्ये आहेत. पण देश पातळीवरती काय झालं आहे की BJP आणि काँग्रेस एकामेकाला पर्याय, त्यामुळे यांना एकामेकाचा फायदा मिळतो म्हणून याची सत्ता गेली तर त्याला मिळते. आता मात्र गेल्या 5 वर्ष BJP सत्तेत आहे आणि मग जे काही घोषणापत्र त्यांनी 2014ला केले, 2 करोड नोकऱ्या असतील, 15 लाख रुपये असतील, देशाच्या सीमा सुरक्षा राहतील व्यवस्थित, देशाची इज्जत वाढेल, कृषी धोरण चांगलं चालेल, शेतीमालाला भाव दिला जाईल, स्वामीनाथन कमिशन राबवलं जाईल, हे सगळं फेल ठरले गेल्या 5-5.5 वर्ष.
मग फेल ठरल्यानंतर 5 राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत बीजेपीला फटका बसला. मग हे पुन्हा राम मंदिराकडे वळले, पुन्हा रामाचा प्रश्न घेऊन उभे राहिले, ते काही जमलं नाही. मग आरक्षणाचं गाजर बीजेपीने हातात घेतलं, तेही घेतलं नाही. तर मग सीमा सुरक्षा जवान यांच्या शहीदपणाचं भांडवल करून निवडणूक जिंकणारा भारतीय जनता पार्टी गेल्या 70 वर्षातला पहिला पक्ष आहे. म्हणजे एवढा राजकीय दर्जा रसातळाला खाली घालवण्याचं जर काम कुणी केलं असेल तर ते बीजेपीने केलं.
रसातळाला गेलेला.
आता त्याच्यावरती अत्यंत मात की त्या प्रज्ञा ठाकूरला जी बॉम्बे आपल्या मालेगाव बॉम्बलास्टमध्ये आरोपी आहे, ज्या मोटरसायकलमधून बॉम्बलास्ट झाला ती मोटरसायकल प्रज्ञा ठाकूरची मालकीची आहे, त्यामुळं प्रज्ञा ठाकूरला अरेस्ट झाली होती.
तुझ्या बरोबर.
आणि मग हेमंत करकरे जे चौकशी अधिकारी झाल्यानंतर हे सगळं बीजेपी RSS संगनमतानं जे काही षडयंत्र होती ती बाहेर येत असताना हेमंत करकरेचा मृत्यू झाला हे महाराष्ट्रामध्ये माहिती आहे लोकांना. हसन मुश्रीफ हे माजी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, त्याने हू किल करकरे नावाच्या पुस्तकात हे सगळं डिटेल दिलं.
पुस्तकात त्या त्या मुद्द्याकडेच मला यायचं होतं.
मग असं असताना हेमंत करकरेच्या मृत्यूनंतर भारताने त्यांना अशोक चक्र दिलं. अशोक चक्र हा सर्वोच्च एक सन्मान आहे, मरणोत्तर दिलं.
सर्वोच्च किताब.
मग त्या व्यक्तीबद्दल ज्या प्रज्ञा ठाकूरनं अशा प्रकारची गलिच्छ वाणी केली आणि त्या प्रज्ञा ठाकूरचं समर्थन प्राईम मिनिस्टर मोदी करतायत, म्हणजे भारतीय जनता पार्टी पंतप्रधान मोदी यांची विचारधारा कोणती आहे? तर जी विचारधारा प्रज्ञा ठाकूरची आहे, जी विचारधारा ज्यांनी मालेगाव बॉम्बलास्ट घडवला ते आहे, मग ती काय देशाच्या हिताची आहे का? आणि म्हणून याला सत्तेतून हकलण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या वेळेला यांना 42 जागा मिळाल्या, काँग्रेस राष्ट्रवादीला 6 मिळाल्या, आता यांना 42 मिळणार नाहीत, गुजरातमध्ये 26 मिळणार नाहीत, राजस्थानमध्ये 28 मिळणार नाहीत आणि उत्तर प्रदेशात गेल्या वेळेला त्यांनी 73 जिंकल्या, त्यातल्या अर्ध्यासुद्धा मिळणार नाहीत.
42 जागा.
त्यामुळं सेना बीजेपी सत्तेतून जाणार
किती जागा मिळू शकते? म्हणजे आता जर आपण आता आपण चौथा टप्पा फेस करतोय काही दिवसातच.
मला वाटत नाही की एकंदरच चौथ्या टप्प्यात आणखीन एक टप्पा अजून शिल्लक आहे देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा सेना बीजेपीच्या जागा कमी होणार आणि काँग्रेस राष्ट्रवादी 6 जागा होत्या त्या फक्त 13-14 जागेपर्यंत जातील.
नाही, मी महाराष्ट्राचं सांगतो.
म्हणजे यांना काय फार मोठी वाढ मिळणार नाही, कारण काँग्रेस राष्ट्रवादीवाले पण आता बापांना मागं ठेवून पोरांना राजकारणात सेट करायला लागलेत.
त्यामुळं सेना बीजेपीला हरवण्यापेक्षा शरद पवारांना पार्थ पवाराची जास्त चिंता आहे आणि काँग्रेसमधल्या राधाकृष्ण विखे पाटलांना राधाकृष्ण विखे पाटलाची काँग्रेस पार्टी त्याच्यापेक्षा सुजय राधाकृष्ण विखे पाटलाची जास्त चिंता आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी सुद्धा हे काय फार गांभीर्यपणे लढत नाही. मग त्याच्यासोबत नात्याची बोळवण आहे, त्याच्यासोबत प्रकाश आंबेडकर आहेत.
नात्यांची बोळवण झाली.
आता प्रकाश आंबेडकरांची आघाडी हा आघाडी नाही पहिल्यांदा, अनेक लोकांना त्याचं मोठं कन्फ्युजन आहे.
तुम्हाला त्या वंचित आघाडीच्या समूहामध्ये आपला जो पक्ष आहे त्यांनी यावं असं काही निमंत्रण वगैरे होतं?
उलट निवडणुकीच्या अगोदर मी काँग्रेसवाल्यांशी सोबत सुद्धा बैठका झाल्या. अशोक चव्हाण आहेत, छगन भुजबळ आहेत, शरद पवार आहेत, राष्ट्रवादीचे जयंत पाटील आहेत. उलट आम्ही म्हटलं त्यांना की भारतीय राज्यघटना, लोकशाही मूल्य मोडीत काढणारी बीजेपी गेली पाहिजे, याच्याबद्दल आपलं सगळ्यांचं एकमत आहे. पण तुम्हाला गेल्या लोकसभेला फक्त 34% मतं मिळाले आणि सेना बीजेपीला 42 मिळाले. तुम्ही आम्हाला पटवून सांगा ना की तुम्ही काँग्रेसवालेच 42 कसे करणार आहात आम्हाला न घेता, ते तुम्ही आम्हाला पटवून द्या. तर काँग्रेसवाले म्हणायचे नाही, तुम्ही फक्त समर्थन द्या ना, आम्हाला जागा देत नव्हते.
जागा देत नव्हते.
मी त्याला म्हणालो होतो काँग्रेसला, तुम्ही एक तरी जागा दिल्याशिवाय बीआरएसपी समर्थन देत नाही. हीच गोष्ट प्रकाश आंबेडकरांची. प्रकाश आंबेडकरांच्या सोबत माझ्या 3 बैठका झाल्या. ते तसं तुम्ही मी गप्पा मोकळ्यापणाने मारतोय, ते तसेच गप्पा मारताना म्हणायचे माने सर समर्थन द्या ना. आणि मी त्यांना म्हणायचो समर्थन द्यायला मी तयार आहे, पण तुम्ही सांगाल तर की मला पक्षाने किती जागा मला लढवायच्या आहेत, मला माझ्या कार्यकर्त्याला उत्तर दिलं पाहिजे. जर तुम्ही त्या जागा किती आहेत माझ्या BRSPच्या वाट्याला हे जर कळलं नाही तर मी माझ्या कार्यकर्त्यांना कुठल्या मतदारसंघातून तयारी करायला सांगायचं आहे. आणि म्हणून म्हटलं की ही वंचित आघाडी ती पहिल्यांदा आघाडी नाही, तो राजकीय पक्ष आहे. म्हणून MIMच्या तिकिटावर लढते, म्हणून वंचितमधल्या लोकांना वेगवेगळ्या निशाण्या आहेत. आणि माझा पुढचा जो धोका आहे तो असा आहे, या वंचित आघाडीच्या माध्यमातून जर उद्या भविष्यात कोण निवडून आलं तर त्यांच्यावर पक्षाचं काय बंधन आहे हो? कारण तो पक्षच नाही, कारण अजून तो पक्षच रजिस्ट्रेशन व्हायचं अजिबात राहणार नाही.
पक्षाचं बंधन नसेल, म्हणजे कंट्रोलिंग पॉवर येणार नाही कुठलं
उद्या त्यातले जे कालपर्यंत शरद पवारांच्या सोबत होते ते आज वंचित बरोबर आले, ते उद्या शरद पवाराबरोबर जाणार नाही त्याची गॅरंटी आहे का? जो कालपर्यंत बीजेपी बरोबर होता, नाव घ्यायची गरज नाही, घाबरत नाही मी, पण मला गरज नाही, कारण लहान माणसाला मी मोठे पण देत नाही म्हणून नाव घेत नाही. नाहीतर त्यांना असं समजायला नको की माझं नाव घ्यायला माने तर घाबरतो. जो कालपर्यंत बीजेपी होता तो उद्या बीजेपी जाणार नाही याची काय गॅरंटी?
आणि प्रकाश आंबेडकरांचं राजकारण घरसोडीचं राजकारण आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये ते एक आघाडी करतात. महाराष्ट्रात एल्गार परिषद झाली पुण्याला आणि एल्गार परिषदेच्या माध्यमातून सबंध आंबेडकरी चळवळीवर पहिल्यांदा नक्षलबारीचा ठप्पा लागला. कोण जबाबदार? प्रकाश आंबेडकरांनी भूमिका नको घ्यायला.
पण ती एल्गार परिषद जी होती ती वेगळ्या घटकांनी चालू केली होती.
हा, आता कसं तेच तर नेमकं तेच प्रकाश आंबेडकर म्हणाले, मी फक्त वक्ता होतो, माझी काही जबाबदारी नव्हती. मग उद्या वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर असंच म्हणतील, माझी काही जबाबदारी नाही, ते वंचित पडळकरांची आहे.
पण त्यांनी तर त्यांचा पक्ष डिझॉल्व्ह केला म्हणा, आता ते घोषणा
रिझॉल्व केला हो, पण वंचित आघाडी अजून पक्ष बनला नाही ना,
नाही, ते बरोबर आहे.
त्यामुळं प्रकाश आंबेडकरांचा अजून कंट्रोलच नाही त्याच्यावर.
तर मला आणखी एक थोडा वेगळा प्रश्न, तुम्ही एक 10 एक वर्ष बसपाचं काम वगैरे केलं राज्यभर, माफ करा, 34 वर्ष तुम्ही काम केलं, सबंध राज्यभर देशभर तुम्ही फिरले, मग इथे तुम्ही असा प्रयत्न नाही केला का की बसपा बरोबर अलायन्स वगैरे असावं किंवा त्यांचं कॅडर बेस आहे?
10 नाही, 34 वर्ष. एक सांगू तुम्हाला, 34 वर्षाच्या अनुभवानंतर आणि 10 वर्ष मायावतीच्या सोबत राष्ट्रीय महासचिव, कोर कमिटी मेंबर, महाराष्ट्र देशातल्या अर्ध्या राज्यांचा प्रभारी म्हणून सांगतो, अधिकारवाणीने सांगतो, मायावतीला उत्तर प्रदेशच्या बाहेर पक्ष वाढवायचा नाही, त्यांचं टार्गेट नाही, त्यांचा अजेंडा नाही.
हां,
त्यामुळे नेतृत्व निर्माण न होऊ देणं, पक्षाचा कोणताही कार्यक्रम नसणं आणि पक्ष वाढवण्यासाठी कोणतंही नियोजन नसणं हा BSPचा एकमेव कार्यक्रम आहे. म्हणूनच पक्ष दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. त्यामुळं BSP म्हणजे महाराष्ट्रातील एक्सपायरी डेट मेडिसिन आहे, त्यामुळं त्याला भवितव्य नाही.
थोडा वेगळ्या मुद्द्याकडे येतो की आता जे 3 टप्पे झाले महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पण अनेक ठिकाणी EVMचा इश्यू झालेला आहे. तुमच्याकडे असं बघितलं जातं महाराष्ट्रामध्ये की एखादा संविधानिक विषय आला तर हायकोर्टात दाद मागण्याची जी काय तुमची भूमिका असते ती फार स्ट्रॉंगली असते. EVMच्या संदर्भात वामन मेश्राम एक वेगळं आंदोलन करतायत, आताही त्यांचं आंदोलन चालू आहे. आता 30 तारखेला 30 एप्रिलला पण त्यांनी हाक दिली संपूर्ण देशभरामध्ये. आपण यांना कसं बघताय की आयोग आता समजा आयोगाला आपण सगळं सांगतोय की EVMमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, EVM चालत नाही, आयोग सांगतं की टेम्परेचरमुळे ते इश्यू होऊ शकतात, तुम्ही याला एक आव्हान देऊ शकता का कोर्टामध्ये?
82 साली पहिल्यांदा पहिली EVM machine केरळामध्ये एका बाय इलेक्शनमध्ये वापरली. त्याच्यानंतर EVMचा वापर सुरू झाला. EVMच्या विरोधात पहिल्यांदा ऑब्जेक्शन घेतलं ते BJPवाल्यांनी, कारण त्यावेळेला काँग्रेस सत्तेत होती.
82 सर, 82 का 92?
आणि त्याच्यानंतरच्या कालखंडात 82ला सुरू झाली पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर काँग्रेस सत्तेत होती, EVM machine सुरू झाल्या आणि मग पहिल्यांदा ऑब्जेक्शन आहे BJPचं.
लालकृष्ण अडवाणींनी प्रस्तावना लिहिलेलं, आता बीजेपीचा खासदार आणि प्रवक्ता आहे तो राव नावाचा, ज्याला परवा एका प्रेस कॉन्फरन्समध्ये जुता फेकून कुणीतरी दिल्लीमध्ये मारला, तर त्याचं पुस्तक आहे EVM मशीनच्या विरोधातलं.
हो,
म्हणजे त्यांचा आलंय कुणाकडून तर बीजेपीकडून. पहिली सुप्रीम कोर्टातील याचिका 2013ची सुब्रमण्यम स्वामीची आहे आणि सुब्रमण्यम स्वामी त्यावेळेला बीजेपी बरोबर होते. म्हणजे EVM मशीनला चॅलेंज कुणी केलं पहिल्यांदा?
बीजेपी
बीजेपी, कारण सत्तेत काँग्रेस पार्टी होती म्हणून. उत्तर प्रदेशात त्या दरम्यान बीएसपी सत्तेत आली 2007 ते 2012 आणि पहिल्यांदा बीएसपी सारख्या पक्षाला 207 आमदाराचं 100% बहुमत मिळालं आणि बीएसपी सत्तेत आली होती, त्याला त्याच EVM machine होत्या. आता 2012 नंतर देशामध्ये काँग्रेससह सगळेच पक्ष आता EVMच्या विरोधात बोलत आहेत. मग मध्ये एक दोन सुप्रीम कोर्टात मॅटर गेल्या, मग सुप्रीम कोर्टानं सांगितलं की मशीनमध्ये डिफेक्ट आहे, म्हणून सुप्रीम कोर्टानं पर्याय म्हणून VVPAT म्हणजे paper trail system, trail system ती त्याला जोडली.
मागणी.
आता कंडिशन काय तर पेपर ट्रेल सिस्टम म्हणजे जी पावती मिळते तुमचं मतदान कुणाला गेलं, तर EVM मशीनवरची मतं आणि ती पेपर ट्रेलवरच्या पावत्या याची मोजणी करावी की नाही हा प्रश्न सध्या सर्वोच्च न्यायालयात आहे. BRSPनं
म्हणजे पावती मतदाराला नाही मिळत, ती त्या डब्यात जमा होते.
मतदाराला नाही, ते त्यांच्याकडे असते, इलेक्शन येस त्यांच्याकडेच असते. पूर्वी याच्यावरती एक विस्तृत निवेदन दिलेलं आहे, जे मला पुन्हा नंतर इलेक्शन नंतर पिटिशनला वापरता येईल, की EVM machine अजूनही संशयाच्या बाजारात आहे.
म्हणजे तुम्ही निवडणुकीनंतर रिट दाखल करणार,
हो, करणार, एक कॅन्डिडेट म्हणूनही करणार आणि एक पक्षाचा अध्यक्ष म्हणूनही करणार.
रिझल्ट कसा येईल?
नाही, ते रिझल्ट काय घेणे देणं. कसं असतं, तुम्हाला कोर्टापुढे जाताना काही तयारी करावी लागते, आधार घ्यावे लागतात, पुरावे असावे लागतात. मग कोर्ट विचारतं तुमच्यावर त्याचा डायरेक्ट परिणाम आहे की नाही, मग माझी पार्टी म्हणून डायरेक्ट परिणाम आहे. तर हे असे पुरावे गोळा करूनच मग आपल्याला न्यायालयासमोर जाता येईल. म्हणजे त्या अनुषंगाने भविष्यात BRSP नक्कीच, कारण निवडणूक आयोग अजून पाहिजे तेवढा सक्षम झालेला नाही, केंद्रातील सत्ताधारी लोक होऊ देत नाहीत. इव्हन आता निवडणूक आयोगाच्या नियुक्त्या या वेगळ्या पद्धतीने करण्याची गरज आहे, कारण त्याच्यात केंद्राचा हस्तक्षेप आहे, वर्चस्व आहे आणि त्यामुळं भारतीय निवडणूक आयोग कितीही कायदेशीरदृष्ट्या निष्पक्ष असला तरी तो निष्पक्ष नाही. आणि म्हणून EVM machine असेल, इलेक्शन कमिशन असेल, यांच्यात खूप सुधारणा करणं गरजेचं आहे.
तर तुम्ही जे पत्र दिलेलं त्या पत्राला उत्तर नाही दिलं आयोगाने?
कसं असतं की निवडणूक आयोग तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट देतो, ठीक आहे, तुम्ही पाठवलेल्या प्रस्तावाचा आम्ही विचार करू.
फक्त पोहोच देतो.
पण अनेक शिफारसी निवडणूक आयोगानं भारत सरकारला केलेल्या आहेत, तर त्याच्यावर भारत सरकारनं कुठे काम केलेलं आहे? उदाहरणार्थ एखाद्या गुन्हेगाराला सजा झाली असेल तर त्याला निवडणूक लढवण्याची बंदी घालावी. पण आता तो गुन्हा कोणता, राजकीय असावा की बलात्काराचा असावा हे ठरलं पाहिजे ना. कारण जे राजकीय क्षेत्रातील लोक आहेत त्यांच्यावर केसेस होतीलच. म्हणजे आता इलेक्शनचा आपण जमा खर्च नाही दिला, केस होतेच. विना परमिशन गाडी फिरवली आपण, झेंडा लावला, केस होते. म्हणजे ही
पुन्हा आपण सुरेश माने यांच्याशी चर्चा करूया की आयोगाच्या संदर्भात ते काही विषय मांडत होते. सर, आयोगाचं जे काय आता सध्याचं जे काय चालू आहे, म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की ज्या बदल्या कंडक्ट करायला पाहिजे होत्या त्या बदल्या तशा झालेल्या नाही आहे. हा इंटरफेअर आहे फार मोठा आणि हे कोणी म्हणजे कसं याला मॉनिटरिंग करायचं?
आता देशाच्या स्तरावर 2-3 वाद नवीन आले बघा. एक आहे CBIचा डायरेक्टर त्या नेमणुकी, कारण तो एक वाद आला.
बरोबर.
दुसरं आलं इलेक्शन कमिशनच्या मुख्य निवडणूक आयोगाच्या नियुक्त्या आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टच्या जजेसच्या नियुक्त्या. ह्या वादात का आल्या हो? पद्धती तर त्याच होत्या. जेव्हा सरकारचा इंटरफेअर वाढतो तेव्हा वादात येतो. म्हणूनच तर मोदी सरकारवरती जो आरोप आहे की तुम्ही घटना मोडीत काढताय, घटना मोडीत काढताय म्हणजे नेमकं काय, तर घटनात्मक संस्था मोडीत काढतायत, पद्धती मोडीत काढतायत, त्याचे नीतिनियम मोडीत काढतायत. म्हणूनच तर हे सरकार घटनाबाह्य पद्धतीने काम करतं आणि हुकुमशाही पद्धतीकडे वाटचाल करतंय. हा जो आरोप BJPवर आहे तो त्याच कारणामुळे आहे. मग याच्यासाठी Reserve Bank, Election Commission, CBI, न्यायपालिका, कॉम्प्ट्रोलर ऑडिटर जनरल या सगळ्या स्वायत्त संस्थांना अंडर एस्टिमेट करणं, त्यांच्यामध्ये इंटरफिअर करणं हे BJPचं धोरण आहे, जे देशाला अत्यंत धोकादायक आहे.
याला देश पातळीवर कोणी असं चॅलेंज करत?
करतायत लोक. आता सांगितलं ना की राफेल डीलच्या माध्यमातून काय चॅलेंज काय आहे, मग ते करणारे ते प्रशांत भूषण वकील आहेत, यशवंत सिंग आहेत, पूर्वीचे BJPवाले आहेत, किंवा ही असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स ही जी संस्था आहे ते निवडणुकाविषयीचे बहुतेक PIL ती करते. काँग्रेस पक्ष हे करत नाही आणि आपल्या रिपब्लिकनवाल्यांना तर याचं काही फुरसतच नसते. रिपब्लिकनवाल्या मंडळींना याचं काही घेणे देणं नसतं की अशा काही पद्धतीने चॅलेंज करावं. BRSPने या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये आणि निवडणूक आयोगाला दिलेलं एक निवेदन आहे, त्याच्यात म्हटलंय की जाहीरनामे हे बंधनकारक असले पाहिजेत पक्षावर. नाहीतर मोदी किती म्हणेल मी 10-15 लाख देतो, हा राहुल गांधी म्हणेल मी वर्षाला 72,000 देतो, हे लोकांची फसवणूक आहे. म्हणून निवडणूक जाहीरनामे हे त्या पक्षावरती बंधनकारक केले पाहिजेत आणि जर तो पक्ष सत्तेवर आला आणि जाहीरनाम्याचं पालन नाही केलं तर अशा पक्षाला कमीत कमी 2 निवडणुकीतून बंदी घातली पाहिजे. ही BRSPचं धोरण आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे राज्यभर प्रचार सुरू आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे जे बाकीची महाराष्ट्रातली जी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस किंवा अन्य आता, तर त्यांच्याकडे विषयच नाही आहे. म्हणजे जसं आता त्यांनी ज्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात बोललं पाहिजे किंवा महागाईच्या बाबतीत बोललं पाहिजे, तो विषयच येत नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की विरोधकांकडे मुद्दे नाही आहेत.
काँग्रेस, राष्ट्रवादी आणि BJP Shiv Sena या दोघांनाही, हे दोघे सत्तेतले आपापसातले वाटून खाणारे प्लेयर आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोघांनाही मुद्द्यावरती चर्चा नको आहे. 2014ला चायवाल्याच्या नावाने निवडणूक जिंकली, आता चौकीदाराच्या नावाने निवडणूक जिंकताय. आता शरद पवार असतील, फडणवीस असतील, हे कुठं मुद्द्यावर बोलतायत? मुद्द्यावर हे कोणतेच पक्ष बोलत न बोलता आमचा चौकीदार कसा श्रेष्ठ आहे, कुणी अर्धी चड्डी घातलेली आहे, कुणी अर्धी चड्डी नाही घातलेली, अशा प्रश्नावर तर जनतेची करमणूक करून मूळ प्रश्नावरनं लक्ष भटकवण्याचा उद्योग या राजकीय पक्षाचा धंदा. आणि त्याच्यात मीडिया असतो, कारण मीडियाला बातम्याच लागतात, मीडियाला सत्य थोडं लागतं, मीडियाला बातमी लागते, मग तो प्रिंट असो किंवा इलेक्ट्रॉनिक.
नाही, पण सोशल मीडिया हे जरा वेगळं प्लॅटफॉर्म तयार झालेले.
आता ते सोशल मीडिया लोकांच्या हातात आहे म्हणून उद्या सोशल मीडियाचं कॉर्पोरेटायझेशन झालं भविष्यात तर सोशल मीडियाची तरी गॅरंटी काय? सोशल मीडिया तर डायरेक्ट लोकांच्या हातात आहे म्हणून तो वचक आहे.
काय शेवटचा एक मुद्दा, एक काय होईल देशामध्ये?
शेवटचं एक असं आहे, देशामध्ये
पुन्हा मोदी सरकार येईल किंवा मोदींना बाहेर काढलं जाईल किंवा काय होईल?
या लोकसभेच्या निवडणूक निकालामध्ये BJP will be down, नक्की डाऊन होईल, पण आउट होईल की नाही हा काँग्रेसच्या यशावरती अवलंबून आहे.
फक्त काँग्रेस का इतर जे घटक पक्ष आहेत, म्हणजे असं समाजवादी पक्ष आहेत किंवा ममताजी आहेत.
काँग्रेस म्हणजे त्यांच्या सोबतचे सगळे, तिसरा फ्रंट जो आहे त्याला आपण अजून तिसरा फ्रंट म्हणू शकत नाही कारण तो झालेला नाही. पण जे राज्यवार पक्ष आहेत ते राज्या राज्यामध्ये ताकद वाढवतील. उदाहरणार्थ बेंगॉलमध्ये 42 जागापैकी ममता आपले वाढवतील, सपा बसपा UPमध्ये वाढवतील, पण शेवटी सेंटरमध्ये सरकार बनवताना एका बाजूला BJP आहे, एका बाजूला काँग्रेस आहे. हे पोलरायझेशन आहे. त्याच्या भोवती किती रॅलिंग होतात याच्यावरती भवितव्य आहे. आणि जर काँग्रेस पक्ष 150 जागा जर क्रॉस केल्या नाही स्वतःच्या जीवावर तर काँग्रेस पक्षाला भवितव्य नाही. आणि 175 ते 180 जागा BJP 200 जागा स्वतःच्या जीवावर जर क्रॉस केल्या नाही तर BJP Congress बघून मग इतर पक्षाला चान्स मिळेल आणि मग एक नव्या पद्धतीचं सरकार 89ला आलं, 77ला आलं, 75ला आलं, 77ला आलं, त्या पद्धतीने एक नवीन सरकार येऊ शकतं.
म्हणजे मोदी आणि त्याचे जे समर्थक, त्यांचे जे समर्थक आहेत ते जे काही आता सगळीकडे ज्या पद्धतीने वातावरण निर्मिती करतायत, तर त्या पद्धतीने मोदी पुन्हा काय
काय होणार नाही, एवढा फारसा रिपीट होणार नाही, कोणतीही लाट नाही. किंबहुना परवा नाशिकला पिंपळगावला सभा होती पंतप्रधान मोदीची. अहो शेतकरी भेटायला मागतायत तर ते घाबरतायत. हां, जवळजवळ 100-200 मीटरचं अंतर ठेवलंय.
ते तंबाखूची पुडी आणि कांदे वगैरे काढून गेले, काळा कलर.
जे तंबाखूची पुडी नाही न्यायची, पाण्याची बाटली नाही न्यायची का? तर पंतप्रधान एवढा का घाबरायला लागलाय जर विकासाचं काम केलंय तर? उलट पंतप्रधानांना निधड्या छातीनं लोकांना सामोरं गेलं पाहिजे की बोला बाबा तुमचं काय माझ्या हातून चूक झाली, चूक झाली असेल तर माफी मागतो, पुन्हा होऊ देणार नाही, असा लोकांना कॉन्फिडन्स देणारं देशाचं नेतृत्व पाहिजे. हे तर दहशतवादाचं नेतृत्व देणारा पंतप्रधान आहे.
हे होते प्राध्यापक डॉक्टर सुरेश माने. हे बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे प्रमुख आहेत. महाराष्ट्रभर ते फिरले, 26 जागा त्या या निवडणुकीमध्ये ते कंडक्ट करत आहेत आणि त्यांनी सांगितलं की लोकांना आत्मविश्वास देणारं सरकार हवं आणि त्या पद्धतीने केंद्रामध्ये पुन्हा काय नरेंद्र मोदी यांचं सरकार येत नाही. मतांचं जे पोलरायझेशन आहे त्या संदर्भात देखील त्यांनी सांगितलं की हे खालच्या पातळीवर गेलेलं आहे आणि म्हणूनच परत पुन्हा मोदी केंद्रात येत नाही. गंगावणे, POST MARATHI, Kalyan.